नांदेड जिल्ह्यातल्या पाऊस आणि पूरस्थितीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लक्ष ठेवून असून जिल्हाधिकाऱ्यांच्या ते संपर्कात आहेत. जिल्ह्यात एकूण ९३ मंडळांपैकी ६९ मंडळात अतिवृष्टी झाली आहे. सर्वाधिक पाऊस हा कंधार आणि माळाकोळी या दोन मंडळात झालेला आहे. गोदावरी, मानार, मांजरा, लेंडी या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली असून पुरामध्ये १,५०० नागरिक अडकले आहेत. तेलंगणातसुद्धा मुसळधार पाऊस सुरू असून पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी निजामसागर, पोचमपाड या धरणातलं बॅकवॉटर आणि विसर्गामुळे बिलोली, देगलूर, धर्माबाद, मुखेड या तालुक्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. इथल्या ५,०००हून अधिक लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. SDRF, CRPF, स्थानिक पोलीस यासह सर्व यंत्रणा सुसज्ज ठेवण्यात आल्या आहेत. सर्व यंत्रणा अलर्ट मोडवरती ठेवण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. दरम्यान अतिवृष्टी आणि पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील नुकसानीबाबत पालकमंत्री अतुल सावे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. नुकसानीचे प्रशासनाने तात्काळ पंचनामे पूर्ण करावेत आणि अहवाल तातडीनं शासनाकडे पाठवावा. नुकसानग्रस्तांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. हवामान.